सणांचा राजा राजांचा सण bail pola. बळीराजा घाम गाळतो, काळ्या आईची मशागत करतो तेव्हा सोनं पिकतं. शहर बाजारात बसून सर्व जनता सुख उभ उपभोगते. त्याच्या जोडीला ढवळ्या पोवळ्या किंवा सर्जा राजा असतोच असतो. त्यांना राबणे सोडून काही माहीत नसतं. कधी संप कधी काम बंद नसतं. वर्षामध्ये एक दिवस सर्व बंद असते, तो दिवस म्हणजे सणांचा राजा राजांचा सण होय bail pola. महाराष्ट्रात दोन विभागात होतो. त्याला कारण म्हणजे सण मोठा असल्याने एकमेकांकडे जाता येत नाही. श्रावण अमावस्या श्रावणी पोळा तर भाद्रपद अमावस्या भादवी पोळा साजरा करतात. राजकारण्यांनी सणांचा पार चोथा करून टाकला आहे. यांत्रिक युगात रोबोट सर्व कामे करू लागल्याने आता जनावरांची गरज राहिली नाही. बैलगाडा शर्यतीसाठी खानदानी बैलांची वानवा होती, पण शर्यत बंदी असल्याने बैलांना सांभाळण्याचा खर्च झेपत नाही. हौसेला मोल नसते तरी काही बागायतदार हौसेखातर खोंड पाळतात. शर्यत नसली तरी पोळ्यांच्या सणाला त्यांना गावातून मिरवली जाते. आजही खानदानी खोंड पाळणाऱ्यांची श्रीमंती त्यातूनच मोजली जाते. म्हणूनच bail pola सणांचा राजा ठरतो. तो खरोखरच सणांचा राजा आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.